जवळपास 3 वर्ष मी बीपीची गोळी घेत होतो. मॉडर्न homeopathy ची औषधी जेव्हापासून घेत आहेत आणि आता पूर्णपणे माझी गोळी बंद झालेली आहे. नमस्कार, मी प्रकाश पंडितराव थोरात, राहणार कळंब, जिल्हा यवतमाळ. मला जवळपास 2022 पासून बीपीची गोळी सुरू झाली होती. जवळपास 3 वर्ष मी बीपीची गोळी घेत होतो. मॉडर्न homeopathy ची औषधी जेव्हापासून घेत आहे तेव्हापासून जवळपास मी जानेवारी महिन्यापासून औषधी सुरू केली बीपीसाठी. माझी गोळी होती सिलाकार 20 mg. मॅडमनं सांगितलं त्याप्रमाणे 20 mgची नंतर 15 करण्यात आली, त्याच्यानंतर एका महिन्यात 10 करण्यात आली, त्याच्यानंतर एका महिन्यात 10ची 7.5 करण्यात आली, 7.5ची 5 करण्यात आली, 5ची 2.5 करण्यात आली आणि आता पूर्णपणे माझी गोळी बंद झालेली आहे. मी पूर्णपणे मॉडर्न homeopathy च्या औषधावर आहे. ज्यांना कोणाला अशी शिकायत असेल त्यांनी modern homeopathy doctor Vijaykumar Mane sir यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.